मित्रांनो, साप म्हटलं की अनेकांना अंगावर काटा येतो. साप पकडण्याचं धाडस नेहमीच जोखमीचं असतं, पण जे काही व्यक्तीसोबत घडलं आहे ते पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. एक प्रचंड प्रचंड मोठा अजगर एका व्यक्तीवर एवढ्या भयानक पद्धतीने तुटून पडला आहे की त्याने थेट गालावर चावला आहे आणि तब्बल चाळीस सेकंद तसाच चिटकून राहिला आहे. या थरकापजनक घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की सर्प सर्प पकडणारी व्यक्ती हातात दस्ताने घालून जाळ्यात अडकलेल्या अजगराला पकडण्याचा प्रयत्न करत असते. एका व्यक्तीने अजगराची शेपटी पकडलेली असते, पण अजगराचं लक्ष वेगळंच असतं. जसा सर्प पकडणारा त्याच्या मानेकडे हात नेतो तसाच संतापलेला अजगर वाघासारखी उडी मारून थेट त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर चावतो. क्षणभरासाठीही सगळेच जण दचकतात. इतकं सगळं अचानक घडतं की आजूबाजूचे लोक सुन्न होतात. कोणीही तत्काळ मदतीसाठी पुढे येत नाही. या झटापटीत अजगराने त्या व्यक्तीच्या गालावर घट्ट चावलेलं असतं आणि जवळपास चाळीस सेकंद तो तसाच चिटकून राहतो. शेवटी कसंबसं त्याला वेगळं केलं जातं. पण हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ the real Tarzan नावाने प्रसिद्ध असलेल्या American internet celebrity Mike Holston यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. नेटिझनच्या आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. कोणी म्हटलं आहे, भाऊ अजून शिकतोय वाटतं, तर एकाने थट्टेच्या सुरात म्हटलं आहे, अजगराने लव बाईट दिला याला वाटतं. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.